श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला शिवपार्वतीची महाशिवरात्रीच्या दिवशी ऐकावयाची अशी एक कहाणी सांगणार आहे. त्यामुळे भक्तांनो या पौराणिक कथेकडे दुर्लक्ष करू नका. शिवपार्वती यांची प्रेमकथा वेळ काढून नक्की ऐका. शिवपार्वती यांची प्रेमकथा एक सुद्धा एक तत्वज्ञान आहे. पार्वती म्हणजे हिमालयाची कन्या गिरिजा. ती कोणावर भाळली तर सदैव अंगाला राख लावून तासनतास स्मशानात तर कधी कैलास पर्वतावर ध्यान लावून बसणारा एका वैराग्यावर, म्हणजेच भोळ्या महादेवावर. शंकर पार्वतीच्या प्रेमाबद्दल पौराणिक कथा जाणून घेऊया. राजा दक्षला सर्व शक्तीची आदिदेवता असेल आणि त्याचबरोबर सर्वगुण संपन्न असेल अशी एक कन्या होती. म्हणून तिची भाग्यवंती अद्यदेवीला प्रसन्न करण्यासाठी तप केला. काही दिवसांनी अद्यदेवी प्रसन्न झाली आणि त्यांनी कैलास तपाचे कारण विचारले. तेव्हा दक्ष राजा त्यांना आपल्या आपल्याला तुमच्यासारखी एक कन्या व्हावी असे वरदान मागितले. तेव्हा देवीना प्रसन्न होऊन मी तुझ्या घरी स्वतः तुझी कन्या बनून जन्म घेईन असे वरदान दिले. पुढे राजा दक्ष याला कन्या झाली व तिचे नाव सती असे ठेवण्यात आले. सती बालावस्थेपासून शूर आणि पराक्रमी होती. तिचे हे गुण पाहून स्वतः दक्ष राजा आश्चर्यचकित व्हायचा. काही वर्षांची सती मोठी झाली आणि राजा दक्ष तिच्यासाठी सर वर शोधण्यासाठी सुरुवात करू लागले. याबद्दल त्यांनी ब्रह्मदेवाकडे त्याच्या याचना केली. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, हे आद्यदेवीची शक्ती आहे, म्हणजे ही आदिशक्ती देवी असल्यामुळे हिचा विवाह आद्यदेवता शंकराशी लग्न होऊ उचित होईल. ब्रह्मदेवांचे हे म्हणणे दक्षराजाने स्वीकारून त्यांनी त्याचा विवाह शंकराबरोबर लावून दिला. हा शिव म्हणजे सतीचा विवाह सोहळा म्हणजे शिवपार महाशिवरात्रीची म्हणून ओळखली जाते. विवाहानंतर सती शंकराबरोबर कैलासात राहावयास गेली. परंतु दक्ष राजा आणि शंकराचे पूर्वीपासून वर वैर असल्यामुळे ते शंकराला फारसे महत्त्व देत नसत. एकदा दक्ष राजाकडे एक महायज्ञ होणार होता. त्यामध्ये सर्व देवी लोकांना आमंत्रण होते. पण दक्षाचे दक्षाने सतीला आणि शिवाला आमंत्रण दिले नाही. सतीला आपल्या पतीचा अपमान झाला आहे हे कळताच ती त्या गोष्टीचा जाब विचारण्यास माहेरी जाण्यास निघाली. शिवाने तिला समजवण्यासाठी रोखले. शिवाने सांगितले की तुझे वडील माझा अपमान करतात म्हणून जर तू तिथे गेलीस तर ते तुझाही अपमान करतील, म्हणून तू जाऊ नकोस. परंतु काही ऐकण्याचे सतीच्या स्वभावात नसल्यामुळे शेवटी शिवशंकराने तिला माहेरी जाण्याची परवानगी दिली. तिथे जाताना सतीने आपले पिता राजा दक्ष आणि सर्व देवलोकांसमोर जाब विचारण्यास सुरुवात केली. समस्त देवलोकांना या महायज्ञाचे आमंत्रण असताना स्वतः तुमच्या कन्येला आणि शिवाला आमंत्रण नसणे किती अपमानास्पद आहे. यावर दक्ष राजाने शिवाबद्दल असलेल्या रागामुळे घृणास्पद वक्तव्य करण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, शिवा हे स्मशानी भूत प्रेतावर राहणारे एक क्षुद्र व्यक्ती आहे, जे जळालेल्या प्रेतांची राख अंगाला लावून असतात. त्याचबरोबर त्यांना वस्त्र आभूषणे म्हणजेच एक विचित्र गोष्ट आहे. यामुळे त्यांना या यज्ञात मान मिळणे कठीण आहे. त्यामुळे संपूर्ण देवलोकात माझा अपमान होईल. आपल्या पतीविरोधात काढलेल्या अपमानास्पद वाक्यामुळे सतीच्या मनात सुडाची भावना निर्माण झाली. परंतु शिव तिचा पती आणि राजा दक्ष जन्मदाता असे मनात असल्याने ती थांबली. या अपमानाचा बदला म्हणून तिने दक्ष राजा आणि समस्त देव यांच्यासमोर त्याच महायज्ञकुंडात आपले प्राण अग्निदेवाच्या स्वाधीन केले. असा प्रकार शिवाला कळताच ते त्या ठिकाणी गेले. त्यांनी सतीचे पार्थिव उचलले आणि रागिष्ट होऊन आपले तिसरे नेत्र उघडून तांडवनृत्य करायला सुरुवात केली. याचा परिणाम म्हणून संपूर्ण सृष्टीत हाहाकार माजला. सगळीकडे निसर्गाचा कोप घेटला. हा घडत असलेला प्रकार जर कोणी रोखला नाही तर संपूर्ण सृष्टी उद्ध्वस्त होईल म्हणून विष्णूंनी आपल्या हातातील सुदर्शन चक्र सतीच्या पार्थिवाकडे फेकले. सुदर्शन चक्राने सतीचे एक्कावन्न तुकडे झाले आणि संपूर्ण पृथ्वीवर पसरले. तेव्हा शिवाचा राग शांत झाला. त्याच क्षणी शिव भानावर आले. सतीचे शक्तिपीठे भारतवर्षात एक्कावन्न जागांवर पडले व त्यांना एक्कावन्न शक्तिपीठे म्हणतात. सतीला उत्तर भारतात सतीला सती असे म्हणतात, तर दक्षिण भारतात सतीला दक्षयानी नावाने ओळखतात. या कृत्याचा विष्णूंना पश्चाताप झाला आणि शंकरांना एकदा शाप देण्याच्या अगोदर विष्णूंनी एकावन्न सतीच्या शक्तिपीठाकडे जाऊन भगवती देवीची आराधना केली. तेव्हा आशीर्वाद देऊन मी पार्वतीच्या रूपात येईन असे तिने सांगितले. तेव्हा विष्णूंनी शिवशंकरांना वचन दिले की सती ही पार्वती म्हणजेच हिमालयाची कन्या गिरिजा म्हणून बनून पार्वतीच्या रूपाने पुन्हा जन्म घेईल. यानंतरची कथा अशी आहे की मानवामध्ये नाही तर देवामध्ये सुद्धा मनपसंत जोडीदाराला मागणी घालण्याचे श्रेय आणि आध्यात्मिक प्रेमिका म्हणून नाव घ्यायचं तर प्रथम स्थान आहे उमा पार्वती. हे पुढील कथामधून जाणून घेऊया. श्री भगवान विष्णू यांच्या वरदानामुळे हिमालय पर्वताची कन्या म्हणून पार्वतीला जन्म झाला. ला लाडाकोडात वाढलेली राजाची कन्या ही गिरिकन्या गिरिजा अखंड प्रेमात पडली तर कोणाच्या? अंगाला भस्म लावलेल्या, वगरांबर परिधान केलेल्या, दाढी जटा वाढवलेल्या एका कल्पक जोग्याच्या. त्याच्याशी लग्न करण्याचा विचार तिचा पक्का होता. किती समजवलं तिला, कोणी राजकुमार पाहून ग तुझ्यासाठी, पण पार्वती काही बदलली नाही. तिने शिवशंकर शंभोला प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या आरंभली. फक्त पाने खाऊन उपवास केला. पुढे पाने खाणेसुद्धा बंद केले. तेव्हा तिला आपण हे नाव पण नाव मिळाले ते पंचाग्नी पेटवून घेणारी तपश्चर्या सुरू केली. आपल्या प्रेमाची प्रज्वल कबुली देणारी, स्वतः पुढाकार घेऊन लग्नासाठी मागणी घालणारी पार्वती म्हणजे एक आदर्शच. शंकर हा ध्यान लावून बसलेला. त्यांना या कशाचाच पत्ता नाही. इकडे तर इंद्रादिक देवसुद्धा वाट पाहू लागले. कधी शंकर डोळा उघडणार, कधी पार्वतीच्या तपश्चर्येला प्रसन्न होणार आणि कधी त्यांचा विवाह होणार. पार्वतीची अवस्था पाहून त्यांनी कामदेवाला गळ घातली. शंकराला ध्यानातून जागे कर. तुझ्या मदनबाणाने त्यांना घायाळ कर, म्हणजे तो पार्वतीशी विवाह करायला तयार होईल. कामदेवाने शंकरावर मदनबाणाचा वर्षाव केला. शेवटी एका मदनबाणाने मात्र शंकर ध्यानातून जागे झाले. डोळे उघडताच समोर कामदेव दिसला आणि सगळा प्रकार शंकराच्या लक्षात आला. आपल्याला समाधीतून उठवणाऱ्या कामदेवावर शंकर संतापले. शंकराने तिसरा डोळा उघडून त्याला क्षणात भस्मसात केले. शंकराचा राग उतरल्यावर कामदेवाने पत्नीने रीतीने शंकराकडे क्षमा मागितली. त्यावर शंकराने कामदेवाला पुन्हा जिवंत केले आणि त्याला शरीर नव्हते. तेव्हा शंकराने हा कृष्णाचा पुत्र प्रद्युम्न म्हणून जन्माला येईल आणि त्याला शरीर प्राप्त होईल असे सांगितले. आता कुठे शंकराचे लक्ष पार्वतीकडे गेले. तिची मागणी त्याला कळाली. तेव्हा त्याने तिची परीक्षा घेण्याचे ठरवले. एका बुटाचा वेश घेऊन तो पार्वतीकडे गेला आणि तिच्या पुढे शंकराला नावे ठेवू लागला. तो काय पडला जोगी, तू तर राजकन्या, कशाला त्याच्या मागे लागतेस? त्याला राहायला घर ना दार. कधी उठून गणात येऊन स्मशानात जाऊन बसेल तर कधी कैलासात ध्यानस्थ बसेल. त्याच्या जोग्याचा काही नेम नाही बरे का? शंकराची निंदा ऐकून पार्वतीला खूप राग आला. तिने त्या बुटाला तेथून चालते व्हायला सांगितले. त्यावर शंकराची खात्री पटली की पार्वती आपल्याशी लग्न करण्यास योग्य आहे. शंकर प्रसन्न झाला. त्याने पार्वतीला लग्नाला होकार दिला. फार शिकण्यासारखी गोष्ट आहे ही. लग्नाच्या आधी शंकराने कामदेवाला जळून भस्म केले आणि वासनारहित शुद्ध प्रेम हा वैवाहिक जीवनाचा पाया आहे हे दाखवून दिले. आपले पौराणिक ग्रंथ व कथा ही पुराणातील वानगी नाहीत तर आजही तत्त्वज्ञान लागू पडते. त्यातील धडे आजही गरजेचे आहेत. शंकराने विवाहाला होकार देताच सगळीकडे आनंदी आनंद झाला. लग्नाची तयारी झाली. पार्वतीचे आई वडील आले. विवाहाला स्वतः ब्रह्म पुरोहित म्हणून आले आहेत. गंधर्व नवीन जोडप्यावर आकाशातून पुष्पवर्षाव करत आहेत. मंगल वाद्ये वाजत आहेत. वधूवर दोघेही किंचित संकोचले आहेत. शंकर एक पाय गुडघ्यात वाकवून उभा आहे. अधोभावना पार्वतीच्या पायाच्या अंगठ्याने जमीन उकरत आहे आणि वधूचा हात वराच्या हातात द्यायच्या ऐवजी चक्क शंकराच्या हातात पार्वतीने हात दिला आहे. प्रेमळ जोडपे कसे असावे याचे धडे शिवपार्वतीने घालून दिले आहेत. एकदा काय झाले, रावण कैलासामध्ये शंकराला भेटायला आला. पण द्वारपालकांनी त्याला अडवले. कारण शंकर पार्वतीचे काही कारणाने भांडण झाले होते. पार्वती रुसली होती. रागातून तोंड फिरवून बसली होती. आता तिथे रावणाला कसे पाठवणार? पण रावणाला आला राग. तो म्हणाला, मी कैलासच उचलून लंकेत घेऊन जातो. रावण कैलास तोलू लागला. पर्वत हालायला लागला. पशु-पक्षी, यक्ष, गण सगळे घाबरून सैरभैर पळू लागले. पार्वती पण घाबरली. पण भांडण झालंय म्हणून शंकराला कसे बिलगणार म्हणून दुरूनच तिने शंकराच्या हाताला धरले आणि शंकर स्तब्ध स्थितीप्रमाणे आपल्या पायाच्या अंगठ्याने कैलास दाबतो. त्या भाराने रावण चिरडला जाऊ लागला. त्याचा अहंकार गळून पडला. त्यावर रावण शिवतांडव स्तोत्र गाऊन शंकराची स्तुती करतो. शंकर त्याला प्रसन्न होऊन रावणाला क्षमा मागून सोडून देतो. शिवपार्वतीच्या वैवाहिक आयुष्यात चढ-उतार पण आलेत. आता या गगनवातावरणाचा प्रसंग पाहूया. आकाशातून त्रिमुखी गंगा पृथ्वीवर कोसळणार आहे. गंगेचा ओघ पृथ्वीला सहन होणार नाही म्हणून भगवान शंकर गंगा आपल्या जटेत झेलण्यासाठी उभा आहे आणि सवत आणली की काय या विचाराने खिन्न होऊन तिथून काढता पाय घेणारी पार्वती शंकर एका हाताने तिला थांबवतो म्हणून थांबवत जणू म्हणत आहे, अगं जाऊ नकोस, तू समजते तसं काही नाही. या भगीरथीसाठी गंगेला जटेत झेलत आहे. इतकेच शंकराचा राग, संताप, तिरस्कार, डोळा उघडणे, पराक्रम गाजवणे वगैरे गोष्टी रणांगणासाठी राखीव आहेत. या दैवी जोडप्याच्या संसारात पार्वती भोळ्या शंकराची काळजी वाहताना दिसते. जसे समुद्रमंथनाच्या प्रसंगी जेव्हा हलाहल विष प्रकट झाले तेव्हा सर्व देवांनी शंकराकडे धावा घेतला. शंकराला म्हणू लागले, काहीतरी कर, जगाला संहारापासून वाचव. तेव्हा शंकराने हलाहल पिण्याचे ठरवले. पार्वतीने त्याला सावध केले, विरोध केला तरीही शंकराने हलाहल विष प्राशन केले. तेव्हा विष पोटात जाऊ नये म्हणून पार्वतीने पटकन त्याचा गळा दाबला. पार्वतीच्या या प्रसंगसावधानाने ते विष शंकराच्या कंठात राहिले. त्याचा कंठ विषाने काळानिळा झाला. कर्पुरासारखा गौरवर्णीय. शंकराला नीलकंठ नाव मिळाले. शंकर पार्वतीचा संवाद तर सदैव आहे. कधी पार्वतीने म्हणावे, एखादी गोष्ट सांगा ना, की लगेच शंकर तिला विद्याधर राजाची रोमांचकारी कहाणी सांगितली. त्यांच्या या संवादातून ब्रह्मकथा या सर्वात मोठ्या आणि प्राचीन कथा संग्रहात संग्रहाचा जन्म होतो. किंवा पार्वतीने कधी योगसाधनेबद्दल प्रश्न करावा आणि शंकराने तिला योग्य मार्गाचे ज्ञान द्यावे. या संवादातून नाथपंथाचा जन्म होतो. कधी पार्वतीने नवल करावे, इतका एकसारखा ज्याचा विचार करत बसला आहात त्या गीता तत्त्व आहे तरी काय? तेव्हा शंकराने तिचे कौतुक करत म्हणावे, देवी, तुझे रूप जसे नित्यनूतन असल्याचे तुझा थंगा लागत नाही, तसे गीतेच्या तत्त्वज्ञानाचा विचार करू जावे तर रोज नवीनच आहे असे दिसते. तिथे हरू म्हणे निजसे, देवी जैसे का स्वरूप तुझे, तैसे हे नित्य नूतन देखिजे. गीता तत्त्व. त्यांच्या दोघांत श्रेष्ठ कोण, कनिष्ठ कोण असे जर शंकराला विचारले तर तो पार्वती श्रेष्ठ आहे असे म्हणाले. शंकराच्या नावातून पण हे कळते. त्याला पार्वतीच्या नावाने ओळखले जाते. असे गिरिजापती उमाकांत पार्वतीपती. पण पार्वतीची मात्र स्वतःची ओळख आहे. अंबा, दुर्गा, गौरी, उमा. ती कधी स्वतःची ओळख मी शंकराची भार्या अशी करून देत नाही. असे ही चौकोनी कुटुंब आहे. पार्वती ही आद्यशक्ती असून शक्तीशिवाय शंकर अचेतन आहे. शंकर म्हणतात पार्वती म्हणजे माझे चैतन्य आहे, प्राण आहे. शिवपार्वतीच्या कथेला फक्त सांसारिक प्रापंचिक नाही तर सामाजिक आणि आध्यात्मिक जोड आहे. अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपार्वतीच्या या पावन कथा नक्की ऐका.